श्री शिवाय नमस्तुभ्यम. श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. नामस्मरण हा भगवंताकडे नेणारा मार्ग आहे. मानवी संसार सुखाचा करण्यासाठी याचा उपयोग होतो. ईश्वर आनंद स्वरूप आहे आणि आत्मा हे त्याचे रूप आहे. विनाकारण मृगजळामागे धावणे म्हणजे परमार्थ नाही, हे ज्यांना समजले ते साधक नामस्मरणाचा हाच मार्ग निवडतात. संपूर्ण समाधान शांती हवी असेल तर स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, कुठल्याही जाती धर्म देश प्रांतातला असो, नामस्मरण त्याला सुख समाधान देईलच. बघतो, नामस्मरण आणि ध्यान या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. जे ध्यानाचे फायदे आहेत ते नामस्मरणातही मिळतात. या नामस्मरणाचा आपल्या शरीरावरील होणाऱ्या परिणामांच्या स्वरूपात सांगण्यात जाईन तर योग्य लय पकडून संत श्वास चालतो, उच्च रक्तदाब खालच्या पातळीवर येतो, शरीर मन बुद्धी म्हणजेच आपल्या मेंदूचे कार्य सुधारते, विचारांची कोंडीची भरती कमी होते, एका परमात्म्याची ओढ रासायनिक प्रक्रिया सुधारण्यास कारणीभूत ठरते, गोंधळ गडबड घाई नीरव शांततेत परावर्तित होते. बघतो, जेव्हा कोणी तुम्हाला शिव्यांची लाखोली वाहते, तुम्हाला कोणी शिव्या देतात तेव्हा तुम्हाला कसे वाटते? जर तुम्हाला कोणी म्हटले की तुम्ही गाढव आहात तर तुम्हाला कसे वाटते? त्याने तुम्हाला काय होते? त्याने काय निर्माण होते? तर भयंकर राग द्वेष हा तुम्हाला हादरवून टाकतो. तुमच्या मनामध्ये नकारात्मक तरंगे उठतात आणि तुम्हाला भयंकर राग येतो. जर एखादा वाईट शब्द तुमच्यात इतक्या शरीरक्रियात्मक प्रतिक्रिया घडवू शकतो तर मग एखादा छानसा शब्द, वैश्विक शक्तीने भरपूर असा एखादा जपाचा मंत्र तुमच्या शरीरावर काहीच परिणाम करणार नाही का? बघतो, मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही असे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचे आहे. तर असे असत नाही बघतो, त्या मंत्राचा परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा बाहेर येते आणि म्हणूनच त्याला मंत्र कवच म्हणतात. बघतो, मंत्रजप केल्यामुळे तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच तयार होते. आता याबाबतीत सविस्तरपणे सांगण्यात जाईन तर कधीकधी तुम्हाला काही अशी लोकं भेटतात आणि तुम्हाला त्यांच्याशी बोलावेसे वाटते, तुम्हाला त्यांच्याकडून चांगले तरंगे मिळत असतात. तर कधीकधी तुम्हाला अशी लोकं भेटतात की तुम्हाला त्यांना टाळावेसे वाटते. तर बघतो, असे का होते हे तुम्हाला माहिती आहे का? कारण व्यक्तीच्या भोवतालचे नकारात्मक तरंग त्यांना अनाकर्षक बनवतात. मंत्र अनाकर्षक तरंगाला जास्त सकारात्मक आणि आकर्षक बनवतात आणि हाच मंत्र जपण्याचा फायदा आहे. बघतो, आपल्या ऋषीमुनींनी तप साधनेच्या बळावर काही स्वर शब्द रचना एकत्रित करून विशिष्ट संकेत म्हटल्यास की त्याचा काय परिणाम आपल्या स्थूल आणि सूक्ष्म शरीरावर, वातावरणावर विशिष्ट कारणासाठी होतो हे शोधून मंत्रशास्त्र विकसित केले गेलेले आहे.
नामस्मरण किंवा एखादे विशिष्ट मंत्र जेव्हा आपण विशिष्ट संख्येत रोज म्हणतो तेव्हा तो तुमच्या तेजोवलयाला शुद्ध आणि मजबूत करत राहतो. तुम्हाला नॅचरल प्रोटेक्शन म्हणजेच नैसर्गिक संरक्षण देत राहतो. बघतो, आजकालच्या आधुनिकतेच्या नावाखाली आपण नामस्मरणाला दुर्लक्ष करतो, पण याचे प्रचंड असे फायदे आहे. संपूर्ण विश्व स्पंदनशील आहे. विश्वातील प्रत्येक वस्तू म्हणजेच स्पंदनाचा समूह आहे आणि मनुष्य हा सुद्धा या स्पंदनाचा एक समूह आहे. बघतो, पूर्वजन्मातील कर्मानुसार काही स्पंदनं लहरी शुद्ध आहे तर बऱ्याच अंशी अशुद्ध पण आहे. तर या व्यक्तीच्या मनात नेहमी चांगल्या वाईट विचारांचा गोंधळ उडलेला असेल तर तो क्षणार्धात भावूक बनेल, तर कधी तोच व्यक्ती क्षणात क्रोधीही बनेल. म्हणूनच प्राचीन ऋषीमुनींनी मानवांना ईश्वरभक्ती म्हणजे नामस्मरण, स्तोत्र पठन, ग्रंथवाचन, ध्यानन, चिंतन करण्याचा आग्रह केलेला आहे. या गोष्टींनी आपले स्पंदने शुद्ध होत असतात, आपल्यातील दोष निघून जाऊ लागतात व आपण शुद्ध व पवित्र बनतो आणि प्रसन्नता, सद्गुण, सद्विचार यांची प्राप्ती होते. श्री सद्गुरू भक्ताचे अशुद्ध स्पंदने खेचून घेत असतात, म्हणून श्री सद्गुरू श्रद्धेची आस धरावी. नामस्मरणामुळे परमशांती मिळते. निरंतर नामस्मरणामुळे कुळाची परंपरा शुद्ध होते. नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळ वेळेचे बंधन नाही. नामाचे महात्म्य इतके अपूर्व आहे की नाम उच्चारणारा व ते ऐकणारा दोघेही उद्धारून जातात. भक्ताचे सर्व दोष हरण करून नाम त्याला दोषमुक्त करते. म्हणून जड जीवांना तारणारे नामस्मरणच आहे. भक्तो, तरुण वय जीवनात अतिशय महत्त्वपूर्ण मानले जाते. या वयात मनुष्य जे कर्तृत्व दाखवेल त्यावर त्याचे पुढील भवितव्य अवलंबून असते. यासाठी या वयातच नामस्मरणाची जोडी दिली तर मनातील अनावश्यक विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यास मदत होते. हल्लीच्या धकाधकीच्या जगात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयातच नामस्मरण करण्याची सवय लावून घेतल्याने दैविक शक्तीचा आशीर्वाद प्राप्त होतो. बऱ्याच जणांना वाटते की नामस्मरण म्हातारपणात करायचे असते, मात्र एखाद्या चांगल्या कृतीची सवय तरुण वयातच लागली तर म्हातारपणी त्यासाठी प्रयत्न करावे लागत नाही. कोणत्याही वाईट गोष्टीचा परिणाम व्यक्तीवर लवकर होतो, मात्र तिथेच चांगल्या गोष्टींचा परिणाम व्हायला वेळ लागतो. त्यासाठी तरुण व यातील संस्कारक्षम वयातच सुरुवात करायची असते. म्हातारपणी नामस्मरण होत नाही, कारण अशा व्यक्तीने संपूर्ण जीवन आपल्या संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. नामस्मरणात मन एकाग्र व्हायला वेळ लागतो, त्यामुळे दैविक शक्तीचा लवकरात लवकर लाभ तरुण वयामध्येच मिळतो, कारण त्यावेळी मन, बुद्धी आणि विचार घडत असते आणि याला नामस्मरणाची जोड दिली तर सकारात्मकता वाढण्यास मदत होते. याचा फायदा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तीनही स्तरांवर तरुणाला होतो. त्यामुळे नामस्मरण हे तरुणांना जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी अमृतासमान आहे. मंत्राचा तुमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही असे म्हणणे अगदी अशास्त्रीय आणि मूर्खपणाचे आहे.
तर याचा परिणाम हा होतोच. मंत्रामुळे तुमच्यातील सगळी सकारात्मक ऊर्जा जागृत होऊन बाहेर अवतरित होते आणि म्हणूनच त्याला मंत्र कवच म्हणतात. तर मग भक्तो, मंत्रामुळे तुमच्याभोवती एक सुरक्षा कवच तयार होते. मग हे कधी करावे, जरा लक्ष देऊन ऐका, ही माहिती फारच सुंदर आहे. जर तुम्ही प्राणायामाच्या नंतर जप केला तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो. जर तुम्ही उतावीळपणाने केलात तर त्याचा तितकासा परिणाम होत नाही. नामस्मरण व अखंड नामस्मरण यात फरक आहे भक्तो. तुम्हाला आठवण येईल तेव्हा नाम घेणे हे झाले नामस्मरण. जितक्या वेळा देवाचे नाव उच्चारले जाईल तितक्या वेळेला साधकांचे दोष कमी होऊन एक एक पाऊल पुढे प्रगती होईल. नामस्मरणाकडून अखंड नामस्मरणाकडे जसजसा साधक जाईल तसतसे त्याचे दोष कमी व्हायला लागून त्याची प्रगती होत जाते. भक्तो, मानवी शरीरात 72,000 नाड्या आहेत. या नाड्या शुद्ध व्हायला वेळ लागतो. त्यात इडा व पिंगळा या मुख्य नाड्या आहेत आणि या शुद्ध होत गेल्या की आध्यात्मिक अनुभव येऊ लागतात. अखंड नामस्मरणाने मानवाची आध्यात्मिक उन्नती होत जाते. भविष्यात होणाऱ्या घटना कळायला लागतात. अखंड नामस्मरण म्हणजे जणू अमृतकुंड जवळ बाळगण्यासारखे आहे. ज्याच्या हृदयात अखंड नामस्मरण चालू असते त्याच्या हृदयात गुरूंचा वास असतो. त्याला कलिकाळाचीही भीती राहत नाही. म्हणून प्रथमपासून मनात नामस्मरणाची सवय असावी व हळूहळू अखंड नामस्मरणाकडे प्रगती करावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी. वाईट विचार मनात आले की नामाची जोड ठेवावी. म्हणून भक्तो, सगळ्यांनी नामस्मरण करा. नामस्मरणासारखा दुसरा कल्याणाचा मार्ग नाही. साधनेत पूर्ण भाव व तळमळ पाहिजे. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितले गेलेले आहे. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरण हाच उपाय आहे. झोपी जाताना नामस्मरण करीत करीत झोपी जावे, म्हणजेच सकाळी उठतानाही नामस्मरणातही जाग येईल. अट्टहासाने नामस्मरण करावे. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूल साधन नाही. एखादी गोष्ट अगदी कळकळीने सांगायची झाली तर अगदी बेंबीच्या देठापासून आपण सांगतो, त्याप्रमाणे नामही बेंबीच्या देठापासून घ्यावे, कारण सर्व वासनांचा उगम इथेच आहे. आपण नामाची वस्तू तिथे ठेवून दिली म्हणजे आपोआपच वासना क्षय होईल. उगाचच वरवरचे नामस्मरण करू नये. ते अट्टहासाने आणि शुद्ध अंतर्पूर्वक घ्यावे, यातच खरे आपले हित आहे. आता वासनाच मेली तर आम्ही विषय कसे बघू याची तुम्ही काळजी करू नये. भक्तो, तरुण वयात मुलांचे विचार आणि मन स्थिर नसतात. ही स्थिरता फक्त देवाच्या नामस्मरणामुळे प्राप्त होते. या वयात जगाचा अनुभव नसतो, कोणी कधी फसवेल याचा नेम नाही. पण नामस्मरणाने जीवनातील खूप कठीण समस्या सुटू शकतात. हल्लीच्या मुलांना नेट, टीव्ही, मोबाईलचे वेड लागल्यामुळे त्यांची बुद्धी स्थिर नाही, म्हणून ते बारीक सारीक गोष्टींवरून चिडचिड करतात. काही वेळेला तो राग त्यांच्या मनात बसल्यामुळे ती मुले दुसऱ्यांचा घात करतात.
पैशांसाठी व्याभिचार करतात. त्यांना जीवन नीरस वाटते. यासाठी नामस्मरणाची फार गरज आहे. चढाओढीने पैसा कमवणे हे सध्याच्या तरुणांचे ध्येय आहे. सुखवस्तू मिळाल्यामुळे मन विचलित होऊन काही वेळा मुले वाममार्गाला जातात. वाममार्गाला जाण्याचे कारण त्यांचे मन हे स्थिर न राहणे. मनाला स्थिर करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करायचे असते. भक्तो, देवाला सुंदर ताजी फुले आवडतात, तसेच प्रत्येक मुलाचे तरुण मन देवाला आवडते. तरुण वयात नामस्मरण करायचे असते, म्हणून दिवसातून एकदा तरी देवाचे नामस्मरण करावे. सर्वात मोठे तीर्थ म्हणजे नामस्मरण. नामस्मरण हा सर्व सत्कर्मांचा राजा आहे. असे हे नामस्मरण म्हणजे अक्षरशः अगणित पुण्याची कमाई करणे होय. असे नामस्मरण करण्यास कुठल्याही उपकरणाची किंवा उपचारांची गरज नाही. दिसायला छोटे व फळ देण्यास मोठे, अत्यंत उत्कृष्ट व उपाधिरहित असे हे पुण्यप्रद साधन आहे. आपले कल्याण करण्याचे विलक्षण सामर्थ्य या नामात आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र हे नाम घेण्याची सद्बुद्धी फारच कमी लोकांना होते. याचे प्रमुख कारण म्हणजे लोकांचा या सोप्या साधनेवर विश्वास बसत नाही. नाम घेऊन काय होणार असा अजागर प्रश्न ते विचारत राहतील, पण नाम घेऊन काय घडते हे मात्र अनुभवून घेण्याचा प्रत्यक्ष प्रयत्न मात्र काय त्यांच्याकडून घडत नाही. भक्त, दुसरे महत्त्वाचे कारण असे की माणसाचे मन हे मुळातच अतिचंचल असल्यामुळे अशा चंचल मनात नामाची धारणा होत नाही. त्यासाठी संत संगतीत राहून अट्टहासाने नाम घेण्याचा अभ्यास करणे आवश्यक आहे. असा अभ्यास केल्याने नाम खोल अंतर्मनात पोहोचते. अशा रीतीने संसार त्याग न करता उद्योगधंदा सांभाळून एका बाजूने पैशांची कमाई करणे व दुसऱ्या बाजूने इतरांना त्रास, ताप, उपद्रव किंवा दुःख न देता व नित्य नामस्मरण करून पुण्याची कमाई करणे आणि हा संसार सुखाचा करण्याचा राजमार्ग आहे. भक्तो, माणसाच्या जन्माचा मुख्य उद्देश भगवंताची प्राप्ती आहे. त्यासाठी नामस्मरण आवश्यक आहे. म्हणून मोहमायेत न फसता नामस्मरण करावे. बहुतेक मानसिक आजारांमध्ये जप फायदेशीर ठरतो. जप केल्याने अंतर्मन शुद्ध होते. जप करून एकाग्रता वाढते आणि नामस्मरण करून आपण प्रारब्धावर विजय मिळवू शकतो. जप केल्याने पितृदोषातून उद्भवणाऱ्या पीडादायक समस्यांसुद्धा दूर होतात. एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचासिद्धी प्राप्ती होऊ शकते. दुष्ट विचारांचा प्रभाव मनावर होत नाही. मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊ शकतात. आपण आपली भोळीबाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य स्मरण जाऊन त्याचे नामस्मरण करीत जावे, म्हणजेच सर्व काही मिळते. प्रपंचाची आवड असूनही पण प्रपंचातल्या आपल्या कर्तव्यांची आवड असावी. प्रपंचातील कर्तव्य करणे हे पवित्र आहे, पण त्यामध्ये गुंतून राहणे हे बरे नव्हे. म्हणून आपण भगवंताचे होऊन राहावे, देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. देह कधी जाईल याचा नियम नाही बघतो, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असे म्हणू नये. भगवंताचा विसर पडणे हेच मोठे पाप आहे.
काल झालेले आज सुधारू शकत नाही, पण आता सुरू असलेला क्षण मात्र वाया दौडू नका. कधीच निराश होऊ नका. प्रपंच पुरा होण्याकरिता आपण मरेपर्यंत काम करतो, तर मग भगवंताचे होण्याकरिता, आपल्याशी भगवंताला जोडण्याकरिता थोडे कष्ट का घेऊ नये? भगवंताचा विसर पडणे याहून दुसरे कोणते मोठे पाप नाही. देव हवा आहे असे वाटणे ही देवाची बुद्धी आणि विषयभोग सुख हवे असे वाटणे हे आपल्या देहाची बुद्धी. भगवंताचे नाम हे रामबाण औषधच आहे. नामाचे हे औषध सतत पोटात थेंब थेंब गेले पाहिजे. ऑफिसमध्ये जाताना सुद्धा ते आपण आपल्याबरोबर घेऊन जावे. विद्वान, अडाणी, श्रीमंत, गरीब सर्वांना हे औषध सारखेच आहे. जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकरच येईल. स्वार्थाने कर्म करणे त्याचे नाव प्रपंच आणि निस्वार्थपणे कर्म करणे याचे नाव परमार्थ. समाधान मिळवायचे एक अत्यंत सोपे साधन सर्व संतांनी स्वतः अनुभव घेऊन जे आपल्याला सांगितलेले आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. नाम घेत असताना इतर विचार मनात येत राहतात अशी सर्वांचीच तक्रार आहे. आपण नाम घेत असताना या विचारांकडे दुर्लक्ष करावे, त्याच्या पाठीमागे जाऊ नये किंवा त्यांच्याबद्दल विचार करीत आपला वेळ फुकट घालवू नये. नामाशिवाय दुसरी इच्छा न होणे हीच खरी सद्गुरूची कृपा. नाम म्हणजे भगवंतांचे स्मरण. नाम म्हणजे जादूचा दिवाच. भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचेच लक्षण आहे. भगवंताकडे लक्ष लागले की आत्मज्ञान आपोआपच होते. मुलांचे मन स्थिर राहिल्यामुळे जे काही वाचलेले असते ते सर्व लक्षात राहते. वाईट कर्म करायला अशा मुलांचे मन घाबरते, कारण मनात नामाची माळ जपली जाते. ही मुले वाईट कर्मे करत नाही, त्यामुळे त्यांच्या हातून पाप घडत नाही. म्हणून ते जीवनात प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतात. नामस्मरणामुळे खूप मेहनत करायची जिद्द निर्माण होते. जीवनात कितीही वाईट प्रसंग आला तरी देव रक्षण करील ही श्रद्धा मनात निर्माण होते. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो. आपला उद्धार व्हावा असे वाटत असेल तर नामस्मरण सोडू नये. आपण जे करतो ते आपल्या सद्गुरूंना आवडेल काय याचा विचार करून वागावे. आपली प्रत्येक कृती भगवंताकडे जाण्यायोग्य असली पाहिजे. श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अखंड नामस्मरणामुळे लोकांना जबरदस्त अनुभव येत आहेत. म्हणून आतापासूनच प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ या मंत्राचे अखंड नामस्मरण करायला सुरुवात करावी आणि अनुभव घ्यावा. आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य कर्म चोखपणे बजावून नामाच्या संगतीत सदैव राहण्याचा अभ्यास करावा. परमेश्वराने आपल्याला जीभ दिलेली आहे, तिचा केवळ स्वादिष्ट अन्न खाण्यासाठी उपयोग करू नका, तर परमेश्वरी नामस्मरणासाठी उपयोग करा. नाम हे परमात्म्याचे रूप आणि स्वरूप आहे. जर या शरीरात श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण अखंड चालू असेल तर आपले आयुष्य दुरंदित होऊन जाईल. या जगण्याला अर्थ प्राप्त होईल. नामाशिवाय जीवन जगणे हे मेल्यासारखे आहे. भक्तो, नामस्मरण हा सांगण्याचा विषय नाही, तर तो प्रत्यक्ष अनुभवण्याचा विषय आहे. चित्त एकाग्र होण्यासाठी नामस्मरणाची गरज आहे. अखंड नामस्मरणाशिवाय परमेश्वराचे दर्शन घडणे कदापि शक्य नाही. नामस्मरणाला कसलेच बंधन नाही. नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्या मागे परमात्मा उभा राहील, हे अगदी त्रिवार सत्य आहे.
जन्ममृत्यूच्या वर्तुळातून, त्याच्या बंधनातून केवळ नामस्मरणच तुमची सुटका करते. परमेश्वराचा अखंड धावा म्हणजे नामस्मरण, जे की द्रौपदीने केले, जे भक्त प्रल्हादाने केले. नामस्मरण हा परमात्म्याकडे जाण्याचा राजमार्ग आहे. सगळ्या प्रपंचात खरी विश्रांती असेल तर ती अखंड नामस्मरणातच आहे. आपली आपल्याला ओळख करून घ्यायला नामस्मरण हाच एक महाउपाय आहे. नामस्मरणाचा ध्यास ठेवला तर मी कोण आहे हे कळेल आणि मग स्वतःची खरी ओळख स्वतःला होईल. बघतो, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.